तमाम लाडक्या बहिणींच्या या व्हिडिओमध्ये बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेअंतर्गत एका कार्यक्रमादरम्यान बघा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होते की तुमचे पैसे आजपर्यंत जमा होणार आहेत. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती मिळेल. बघा, तर बहुतेक माता बहिणींचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, परंतु त्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत. तर सर्व आता काही काही माता बहिणी तर शासनाला म्हणजे थोड्या वेगळ्या शब्दात शिवीगाळ पण करताय. पण बघू शकता तुम्ही की जे आहे ते त्यांनी सांगितलं तुम्हाला एस एम एस येणार किंवा तुमचा आता फॉर्म बघा अप्रूव्हल झालेला आहे. भरपूर जणांनी कमेंट केलं की आमच्या इथं एका महिलेला बघा पंधरा पंधरा हजार रुपये जमा झाले आणि आम्हाला अजूनपर्यंत पंधराशे रुपये पण आलेले नाही बघा. तर अशा पण एक महिलेने कमेंट केलेले आहेत. त्यामुळे बघा ज्या ज्या बहिणींचे अजूनपर्यंत बघा आपल्याला तारखा देण्यात आलेल्या होत्या बघा चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस असं आता भरपूर दिवस झाले अजूनपर्यंत कोणाचाही एक रुपया झालेला नाही. भरपूर महिलांनी कमेंट्स केल्या की आम्हाला अजूनपर्यंत पैसे आलेले नाही. परंतु बघा कोणी कोणी काय काय चूक केलेली असेल किंवा तुमचा फॉर्म डी बी टी वगैरे नसेल किंवा काही तुमचं फॉर्म भरण्यामध्ये मिस्टेक झाली असेल किंवा तुम्ही कोणाला पाठवलेलं असेल फॉर्म भरायला, त्याच्यामुळे पण होऊ शकतं. परंतु बघा अजूनपर्यंत होम मैदानावर त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की शंभर टक्के तुमचे पैसे तीस सप्टेंबरपर्यंत जमा होणार आहेत. बघा तीस सप्टेंबरपर्यंत अजून तर दहा अकरा दिवस अजून तुमच्याकडे आहेत. परंतु बघू शकता की आता मुख्यमंत्री साहेब याच्यावर काय निर्णय घेता काय नाही तर आपण बघणार आहोत. परंतु बघा काही काही महिलांनी कोणाच्या भावाच्या नावावर खातं उघडले आहे, कोणी बहिणींच्या नावावर उघडलेले आहे, कोणी त्यांच्या पतीच्या नावाने खातं उघडलेलं आहे. परंतु तुम्ही बघू शकता की हे जे पैसे आहेत ते स्वतःच्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि काही काही महिलांनी अजूनपर्यंत अकाउंटच उघडलेले नाही, त्यांनी पोस्ट खात्यामध्ये जाऊन लवकर अकाउंट उघडून घ्या, लगेच तुमचं चोवीस तासामध्ये काम होऊन जाईल आणि तुमच्या खात्यामध्ये पण पैसे जमा होऊन जातील. त्यामुळे तुम्ही कोणतीही चिंता करू नका, काळजी करू नका, शंभर टक्के तुमचे पैसे जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा तर सर्व बहिणींना हे पैसे मिळणार आहेत, त्यामुळे कोणीही तुम्ही कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. बघा तर बहुतेकांचे असे अजूनपर्यंत तुम्ही अशीच माहिती सांगता, अजूनपर्यंत पैसे झाले नाही, हेच झालं नाही, तेच झालं नाही. तर बघा की एखाद्या वेळेस थोडं मागे पुढे पण होऊ शकतं, एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही आणि टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे पडणार आहेत. त्यामुळे बघा आतापर्यंत त्यांनी पन्नास लाखपेक्षा जास्त महिलांना पैसे दिलेले आहेत. बघा म्हणजे तिसऱ्या टप्प्यामध्ये किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये बघा, दुसऱ्या टप्प्यामध्ये हे पैसे दिलेले आहेत पन्नास लाखापेक्षा जास्त महिला. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये पण ते नव्वद लाख किंवा एक कोटी अशा महिलांना जास्तीत जास्त हे राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांना आम्ही पैसे देणार आहोत. आणि तुमचा तिसरा हप्ता ज्या ज्यांचे काहीच जमा झाले नाही अजून त्यांना डायरेक्ट साडेचार हजार रुपये मिळणार आहे पंधरा पंधराशेप्रमाणे. आणि ज्यांनी एक सप्टेंबरला फॉर्म भरलेला आहे तर त्यांना पंधराशे रुपये खात्यात जमा होणार आहे. तर अशा पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केलेली आहे बघा. त्यामुळे त्यांनी सांगितलेले आहे की आम्ही लाडकी बहीण योजना जी आहे आम्ही महिलांसाठी चांगल्या सक्षमीकरणासाठी ही योजना आणलेली आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, सर्व महिलांना हे पैसे मिळणार. आणि बघा कोणत्या महिलांचे अर्ज बाद होऊ शकतात बघा, ज्यांनी डी बी टी केले नाही आहे, ठीक आहे, त्यांनी ई के वाय सी केले नाही आहे, आणि ज्या ज्या महिलांनी बँक अकाउंटशी आधार कार्ड लिंक नाही केलेलं आहे किंवा फॉर्म भरण्यामध्ये काही मिस्टेक झाले आहे, भरपूर असे काही प्रॉब्लेम आहेत, तुमचा फॉर्म डिसॲप्रूव्ह झालेला आहे, कोणत्याही समस्या येऊ शकतात किंवा तुमचा टेक्निकली प्रॉब्लेम असेल किंवा काही पण झालेला असेल तर अशा महिलांना पैसे मिळणार नाहीत बघा. त्यामुळे तुम्ही सर्व जे काम आहेत आपले ओके करून ठेवा, म्हणजे तात्काळ तुमच्या पैशात तुमच्या खात्यामध्ये बघा पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की तुमचे तीस सप्टेंबरपर्यंत आम्ही पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे बघा अठराशे एकोणीस, एकोणीसशे वीस, एकवीस असे मागे पुढे तारखा होऊ शकता. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका, शंभर टक्के तुमचे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. तिसरा हप्ता, ठीक आहे, तिसरा हप्ता संदर्भात बघा, म्हणजे तुमचे जे आता आचारसंहिता आहे विधानसभेची निवडणूकपूर्वी आम्ही पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका, कोणत्याही प्रकारे बहिणींना त्रास होणार नाही अशी साहेबांनी दखल घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारे बहिणींना त्रास होणार नाही पैशांबाबत, सर्व महिलांना हे पैसे आम्ही जमा करणार आहोत, साहेबांनी कार्यक्रमादरम्यान अशी माहिती दिलेली आहे. आणि ज्यांचे ज्यांचे काही मिस्टेक झालेले आहे त्यांना पण आम्ही पैसे देणार आहोत. स्वतः साहेब होम मैदानावर जाऊन सोलापूर, बुलढाणा, पुणे वगैरे असे चार पाच ठिकाणी साहेब गेले आणि तिथं भेट भेटी घेतल्या, महिलांच्या तक्रारी जाणून घेतल्या, कोणाला काय अडचण आहे काय, तर संपूर्ण माहिती बघू शकता तुम्ही की तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला काही याच्यात शंका वाटत असतील तर नक्की विचारा. परंतु बघू शकता की तुम्ही किंवा रात्री रात्रीसुद्धा हे पैसे जमा होऊ शकता किंवा उद्या बी जमा होऊ शकता. असं परफेक्ट जी आर कोणी सांगू शकत नाही की याच तारखेला जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका, तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. शंभर टक्के तुम्ही जे या कामासाठी फिरलेले आहेत तुमचे पैसे जमा होणार आहेत म्हणजे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच योजनांसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.